जर वीस पंचवीस पार्टी तयार झाली तर तुम्हाला पंचवीस म्हशी घ्यायला किती तयार लागते, आणि हळूहळू थेंबे थेंबे तळच असतं. आणि हा धंदा चांगला आहेच.
हं, हं, हं.
कोण जर म्हणत असेल ना की ह्याच्यात असं नाही तसं नाही, आज कुठल्या सगळ्या प्रत्येक धंद्यात स्पर्धा तयार झालेली.
हं, हं.
जे ते उठतो ते अमका करतो, ते उठतो की त्यांनी दुकान टाकलं तो मोहरं टाकतो, ते अशी ही स्पर्धा तयार.
हं, हं.
पहिल्या दिवशी अठरा लिटरची गागर तीस रुपयाला देऊन आलो तुम्ही.
त्यांनी काय केलं, मार्केटमध्ये बसवायसाठी वेगवेगळ्या रोज एक नवीन गिऱ्हाईकाला दूध द्यायचे.
बरोबर.
ह्याच्यामुळे काय झालं, यांनी एक महिनाभर एकदम क्वालिटी म्हणजे सगळ्यांना आपली क्वालिटी दुधाची दाखवली की ते पहिले.
धंद्यात मी विश्वासच तयार केला आहे. मी पैसा असन जर तुम्ही जर तुम्ही माझ्या संग बसला आणि तुम्हाला एक भाकर वाढली तर पुरण पुरण का तुम्हाला?
हं.
खरंच हा व्यवसाय परवडतोच.
हं.
आताच्या पोरांना काय झालंय की त्यांना वाटतं ढिगाणी पैसे मिळलं पाहिजे.
मंडळी नमस्कार. तर मंडळी, नवीन स्टार्टअपच्या शोधात मी आज आलेलो आहे केडगाव येथील हांडळवाडी या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ हा खरंच खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हैस पालन कशा पद्धतीनं केलं पाहिजे, त्याचबरोबर म्हैस पालन करत असताना आपल्याला कोणकोणत्या अडचणी येतात, कोणकोणत्या अडचणीला आपल्याला सामोरं जायचंय. तसेच शेतकरी मित्रांनो, जर एखादा जर नवीन शेतकरी असेल आणि त्याला म्हैस पालन जर सुरू करायचं असेल तर त्याने कशा पद्धतीनं म्हैस पालन सुरू करायला पाहिजेत, अशा आणि अशा वेगवेगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माझ्यासोबत एक युवा शेतकरी आहेत, प्रथमतः आपण त्यांची ओळख करून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार,
नमस्कार. तर मला तुमची संपूर्ण ओळख करून द्या आपल्या प्रेक्षकांना.
माझं नाव मोहन बापूराव सुळ, केडगाव हंडरवाडी, तालुका दौंड या ठिकाणी आम्ही राहतो.
बरं, आणि तुमचा परिचय करून द्या.
बापूराव पांडुरंग सूळ.
बरं, तर या ठिकाणी सुळसाहेब, पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न असा आता आहे की हा जो तुमचा जो संपूर्ण जो गोठा आहे तर याच्यामध्ये आता किती म्हशी आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे साधारण पन्नास म्हशी आहेत.
पन्नास म्हशी. बरं, मग आता ह्याची जी सुरुवात आहे, या व्यवसायाची सुरुवात आहे, ही तुम्ही व्यवसायाची सुरुवात कशी केली?
ही वडिलोपार्जितच व्यवसाय आहे, वडिलांनी केलेला.
बरं, वडिलांनीच केलेला आहे. बरं बरं. आता मग हा जो व्यवसाय आहे तुमचा, हा व्यवसाय सुरुवात करत असताना म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तुमच्या हातामध्ये घेतला हा व्यवसाय, तर त्यावेळेसपासून तुम्हाला कुठल्या अडचणी आल्या का, किंवा गा म्हैस पालनात अशा कुठल्या काय मेजर अडचणी आहेत का, तुम्हाला काय वाटतं?
हा म्हणायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लेबरची अडचण खूप आहे.
बरं बरं हां
या लेबरची अडचण म्हणजे लेबरच्या जीवावर धंदा करणं म्हणजे हा परवडेबल नाही आहे, पूर्ण तोट्यात आहे.
बरं
स्वतः जर कष्ट केलं तरच हा धंदा परवडेबल आहे.
बरं बरं. आणि मग आता सध्याला पन्नास म्हशी आहेत, मग ह्या पन्नास म्हशीचं नियोजन तुम्ही कसं करताय, म्हणजे किती जण तुम्ही करताय?
आम्ही तिघे जण भाऊ आहे, ते तिघं भाऊ आणि त्यांच्या मंडळ, आमच्या मंडळी, आम्ही सगळं घरीच करतोय, घरच्या घरी.
म्हणजे घरच्या घरीच सगळं करताय.
हो.
बर, मग आता ह्याचा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कसा दिनक्रम आहे?
दिनक्रम म्हणजे सकाळच्या पहाटे चार वाजल्यापासूनच चालू होतं.
बर, हा हा
पहाटे चार तर रात्री दहा वाजेपर्यंत हेच चालतं.
बरं बरं म्हणजे पहाटे चार वाजता उठल्यापासून त्यांना खाद्य टाकणे.
खाद्य बिद्य, दारा काढणे, त्यांचं व्यवस्थित धुणे बिणे, म्हणजे पूर्ण म्हणजे त्यांचे जे हे आहे ते सगळं.
बर बर. आणि आता मग महत्वाचा आणखीन सगळ्यात प्रश्न की आता ह्या ज्या संपूर्ण म्हशी आहेत, तर आता सध्याला तुमचं दूध किती जाते आणि भाकड किती म्हशी आहेत आणि गाभण किती म्हशी आहेत?
बाकड आपल्याकडं आताच चौदा ते पंधरा बाकड आहेत, बाकीच्या दुधावर आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
दोन्ही टायमा तीनशे लिटरपर्यंत दूध जातं आपलं.
तीनशे लिटर पर्यंत. बरं, आता सगळ्यात महत्वाचा खरंच म्हणजे एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की मग अं, सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे हा व्यवसाय खरंच परवडतोय का, तुम्हाला काय वाटतंय?
सध्याच्या परिस्थितीत हा धंदा जेमतेम आहे परवडेबल. ह्याच्यात खूप असा इन्कम काही राहिलेला नाही.
हम्म, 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 हम्म,
ह्याच्यात चाऱ्याचा प्रश्न आहे, चारा खूप महाग आहे.
हम्म, हम्म,
जे आपण खुराक चारतो त्याची सुद्धा परिस्थिती खूप अवघड आहे.
हम्म, हम्म,
सरकीचं पोत आज एकवीसशे ते बावीसशे रुपयाला झाले चांगल्या क्वालिटीचं.
हम्म, हम्म,
मग त्यामुळे ह्या धंद्याचे म्हणजे पूर्ण म्हणजे तसं गणित खूप अवघड आहे. ह्याच्यात बाखड काळा आला की दूध कमी पडलं की ते सांभाळायचं पण अवघड जातं लय.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आणि म्हैस पालनात आणि गाय पालनात तुम्हाला काय फरक वाटतोय तुमच्या तुमच्या मते तुम्हाला?
फरक तर खूप आहे. गाईला सध्या पूर्ण लॉसमध्ये आहे गायवाले.
हम्म, हम्म, हम्म,
जे अठ्ठावीसशे एकोणतीस रुपये रेट आहे तो परवडेबल नाहीच आहे, कशातच परवडेबल नाही.
हम्म, हम्म,
म्हशीच तरी समजा साठ सत्तर रुपयांनी जाते दूध फिक्स, म्हणजे असं आहे ह्या रेटमध्ये.
हम्म, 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 हम्म,
तसं गाई पूर्ण लॉसमध्येच आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
गाईचा चारासुद्धा भागत नाही,
बरोबर. आणि गाईला दवाखाना जास्त आहे याच्यापेक्षा.
जास्त आहे, मेंटेनन्स जास्त आहे, आजारपणा पण जास्त आहे,
मग की आता एखादा नवीन जर शेतकरी असेल, नवीन तरुण शेतकरी असेल आणि त्याला जर हा जर व्यवसाय करायचा असेल म्हैस पालन, तर अं, त्यांनी कसं करायला पाहिजेत, काय वाटतंय तुम्हाला?
त्याला करायला तो काय स्व सोपं आहे, करण्याचं काय त्याला अवघड नाही, त्याला काही शिकाय जावं लागत नाही.
हम्म, हम्म.
परंतु त्याला स्वतः सगळं स्वतः करता आलं पाहिजे. गड्याच्या जीवावर म्हणलं तर तो करू शकत नाही.
बर बर
गडी आज आहे उद्या नाही, उद्या पळून गेला तर त्याला जर काय करता आला तर तो धंदा गड्याच्या जीवावरचा नाही,
लॉस म्हणजे.
बर बर बर. म्हणजे स्वतः अपदावं लागेल तरच हा व्यवसाय.
स्वतः हात जावं लागत तरच हा व्यवसाय.
बर, आता आणखीन महत्वाची गोष्ट की मग आता जर एखाद्या तरुणाला व्यवसाय करायचा आहे, समजा त्याची ही पण तयारी की बाबा मीच कष्ट करेल, तर मग त्यांनी कसं म्हणजे कमीत व्यवसाय चालू करायला पाहिजे, कमीत?
नाही, कमीतच केला पाहिजे ना. आपल्याला बाबा चार म्हशी आणल्या, आपल्याला हे जुळतंय, आपल्याला जर जुळलं तर मग आणि चार म्हणजे असंच धंदा केला पाहिजे ना.
हम्म, हम्म. बरं बरं बरं.
तो जर समजा त्याने एकदम म्हशी आणल्या आणि तो करायचा म्हटलं आणि जर उद्या त्याला नाही जुळलं तर मग तो लॉसमध्ये पूर्ण जाणार ना.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. मग आता तुम्हाला मग आता हे जे तुमचं म्हैस पालन आहे हे तुम्ही क- किती वर्षांपासून करताय?
मी आता जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष झालं असेल त्याला. मी एक म्हशीपासून धंदा केला.
बर बर बर. मग कसं काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे त्या काळात कसं होतं?
नाही नाही, धंदा हा कष्ट केला तर चांगलाच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी आज सगळं जे हे केलंय ते ह्या धंद्यावर.
हम्म.
मला शिक्षण नाही, मी शिकलेलो नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर बर.
मी जवळजवळ तीस वर्ष दूध पुण्याला वाहिलंय.
हम्म, हम्म. बर बर.
दोन्ही टाईम रेल्वेला जायचो, इथून पाच दो चार किलोमीटर डोक्यावर घागरी नेलेले. तेव्हा रस्ता नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं.
बर बर. हां.
तेव्हापासून धंदा करतोय मी.
बर बर.
तर ह्या धंद्यात धंदा चांगला आहे, धंदा वाईट नाही, पण केला तर स्वतः बदलं पाहिजे.
हम्म. हम्म. स्वतः आबदलं पाहिजे.
मी एक एक म्हशीहून एक म्हशीपासून धंदा केला.
बर. बर बर बर.
तिथून पहिली म्हैस मी तीन हजाराला घेतली होती.
हम्म, हम्म, हम्म.
ताट घरची एक आम्ही अशी दूध खायला म्हैस आणली होती, तिला पार्टी झाली.
पहिली म्हैस. हम्म.
मग असंच आपल्याला वाटलं की तेव्हा आमची परिस्थिती म्हणजे आम्हाला काही जमीन नव्हती, काय नव्हती. जमीन मी ह्या धंद्यावरच घेतली आहे सगळी.
बर बर.
जवळजवळ पाच सात एकर जमीन घेतली, ती ह्या धंद्यावरच घेतली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मला काय कुठलं अर्धा नव्हता, काही नव्हतं, काही नव्हतं, शिक्षण नाही, काय नाही.
बर बर बर.
हा धंदा एक नंबर आहे.
हा हा हा.
धंद्याला नावच ठेवू शकत नाही आपण.
बर बर.
आपलं त्याच्यावर चांगलं झालं. आज पारगावरून नदीवरून इथं पाईपलाईन आणली मी, ह्याच्यावर आणली ना, व्यवसायवरूनच आणले मी.
हम्म, हम्म, हम्म. व्यवसायाच्याच ह्याच्यात.
हे सगळं व्यवसायावरूनच केलं, हे सगळं आहे वैभवती वय ह्याच्यावरच केलेलं आहे मी.
बरोबर आहे. बर बर बर. मग आता आता जी तुम्हाला जी बारकाव वाटतात म्हैस म्हैस जर आता समजा कोणाला म्हैस पालन चालू करायचं तर बारकावं काय काय, कोणकोणत्या गोष्टीकडे आपल्याला ध्यान ठेवावं लागणार आहे?
हा, ध्यान म्हणजे कसं आहे की आपली म्हैस खात नाही कोणची, कोणची आजारी आहे हे बी कळलं पाहिजे ना आपल्याला, की बाबा आपल्याला मस्तीला या मस्टडी होईल, आता या म्हशीचं सड सुजायला लागलंय, की बाबा हिला प्रॉब्लेम येतोय, आपण धार काढताना आपल्याला कळलं पाहिजे
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
की धार काढायला लागलं ह्याच्यात बाबा गाठी येतात किंवा हिचं सड जाड लागतंय, तिची प्रतिक्रिया चालू झाली असं मस्टडीची, हे आपल्याला कळणं लय महत्वाचं आहे.
बरोबर आहे. बरोबर. हम्म, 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 हम्म. बरं बरं. आणि आता आणखीन एक महत्वाचा प्रश्न, आता एवढ्या पन्नास म्हशी आहेत, मग या पन्नास म्हशीतली कोणती म्हैस म्हैस आजारी ही कसं ओळखायचं?
हा, ती म्हैस आपापच खायला बंद होती, ती म्हशीची नागपुडी कोरडी पडती,
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ती रोग घालत नाही म्हैस.
म्हणजे लगेच लक्षात येतं.
बरं बरं बरं.
आपल्या लक्षात येतं की आता आपण आंबवण टाकलं, म्हशीने आज खाल्लं नाही, मग त्याच्याकरता स्वतः कळलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म. ते हम्म,
गडी आहे तो गडी त्यांनी टाकलं आंबवण टाकलं, नाही खाल्लं तर ते दुसऱ्या मोर म्हशी मोर सारून देणार आहे, ते धुवून बिवून चकाचक करणार आहे.
हम्म, हम्म.
मग त्याच्या आलं लक्षात तर मालकाला सांगणार आहे, मालक ही म्हैस आजारी आहे, हिला काहीतरी केलं नाही आलं तर राहिली.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर आहे. मग आता तुम्ही तुम्ही सध्याला काय काय कामं करतायत गोट्यामध्ये आता सध्याला तुम्ही?
कोण मी आता हेच आपलं देखरेख करतो, म्हणजे आता सध्याला सगळं तेच करते.
हा. बरं बरं बरं. बरं बरं. फक्त देखरेख करायची.
हा, आता नाही सध्याला मी काही नाही करीत.
मग याच्या पुढचा असा आणखीन प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की मग आता एखाद्या शेतकऱ्याला जर म्हैस जर खरेदी करायची असेल तर ती कशी बघून ओळखायची की ही म्हैस चांगली आहे, कशी खरेदी करावी?
हा, म्हैस सड पारून बघ की बाबा ही गुणानी, की बाबा म्हैस अंगाला कशी आहे, काय कशी आहे, कवळी आहे का निबार आहे, म्हणजे हे आता समजा त्याला कळलं पाहिजे त्यातलं, न कळलं तर त्याला अनुभवी माणूस न्यायला पाहिजे
हम्म, हम्म. बर. हम्म, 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 हम्म. बरोबर आहे.
की बाबा ज्याला माहिती आहे त्याला, म्हणजे तो बी आपल्या जवळचा पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाजारात गेलं तर तुम्हाला म्हशीचा त्या दर निघाला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
दर निघणं महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
नाहीतर मग समजा असतातच की तसे हे करणारे लोक फसवा फसवीचे आहेतच की दलाल आहेतच.
फसवा फसवी करणारे, फसवा फसवी आहे. बरोबर आहे.
त्याला स्वतः थोडी माहिती बी पाहिजे ना आपल्याला त्याला ही म्हैस किती किमतीची आहे, म्हैस ह्या किमतीची आहे, मग आपल्याला बी थोडं कळलं पाहिजे त्यातलं ना बाजारात गेलं तर.
बरोबर आहे. हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला त्यातली पाहिजे, तर जर माहित नसेल तर एखाद्या चांगल्या अनुभवी व्यक्तीला घेऊन जाणं गरजेचं आहे.
तर आपण अनुभव व्यक्तीला नेणं गरजेचं आहे.
बरं, खरंच हा व्यवसाय परवडतोय का म्हैस पालन?
खरंच हा व्यवसाय परवडतोच. आताच्या पोरांना काय झालंय की त्यांना वाटतं ढिगाणी पैसे मिळलं पाहिजे,
शॉर्टकट, लगेच पैसे भेट.
पैसे लगेच मिळलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
थेंबे थेंबे तळस असतं.
बरोबर आहे.
आज कुठल्या सगळ्या प्रत्येक धंद्यात स्पर्धा तयार झालेली आहे.
हम्म, हम्म,
जे ते उठतो ते अमकं करतो, ते उठतो की त्यांनी दुकान टाकलं तो मोहरं टाकतो, ते अशी ही स्पर्धा तयार झाली आहे.
हम्म,
तर ह्या धंद्यात परवडतं हे निश्चित,
हम्म, हम्म, हम्म.
पण स्वतः कष्ट करण्याची तयारी पाहिजे तुमची, तेव्हाच परवडतं.
बर, तवाच परवडतोय इथं. बर.
आणि जरी गडी ठेवलं पण ते तुम्हाला जास्त माहिती पाहिजे, तुम्ही तिथं जागृतच पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नुसत्या गाड्यावर चालूच शकत नाही हा धंदा.
बरोबर आहे. तर याच्या पुढचा आणखीन असा प्रश्न आहे की खुराकामध्ये, खाद्यामध्ये आता काही लोक असे म्हणतात की हेच खुराक टाकलं तर जास्त दूध गाई देतात किंवा म्हशी देतात, हे असं काय आहे का?
नाही, खुराकावरच तर दूध आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही खुराक चारलं तरच दूध म्हशीला निघतं.
बर.
पण समजा म्हैस, ही म्हैस किती हिला खुराक लागल
हम्म.
हे कळालं पाहिजे.
हे कळायला पाहिजे.
बर बर.
मोठी म्हैस असन, जर तुम्ही जर तुम्ही माझ्या संग बसला आणि तुम्हाला एक भाकर वाढली तर पुरण पुरण का तुम्हाला?
हम्म. नाही पुरणार.
हा, मी मला एक भाकरीच बाद झाला, आता तुम्हाला एक भाकरीच बागन का?
नाही. हम्म, हम्म. नाही बघणार.
हे कळलं पाहिजे की बाबा कोणत्या म्हशीला किती खुराक टाकलं पाहिजे, ही म्हैस खाती किती, हिला खुराक आपण खायला बी टाकताना कुठे किती टाकली पाहिजे, हिला एक टप टाकला पाहिजे का अर्धा टाकला पाहिजे, हे पण कळालं पाहिजे तुम्हाला
बरोबर आहे. हम्म, हम्म. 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 बर बर बर. या सगळ्या गोष्टीचं नॉलेज पाहिजेत आपल्याला.
सगळ्या गोष्टी. आता तुम्ही सगळ्या गोठ्यात पाहिलं म्हशी कशा आहेत,
एकदम टॉपचे आहेत, चांगले, तब्येत चांगली आहे म्हशींची आहे आहे.
तब्येत आहे का? मग आपल्याला माहिती आहे की बाबा ह्या म्हशीला दीड टप लागतोय, तिला दीड टाकलं पाहिजे, हिला दोन लागतोय, हिला दोन टाकलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
मग जी मोठी म्हैस आहे तिला थोडं आंबवण बी उचलून टाकलं पाहिजे, जास्त टाकलं पाहिजे तिच्यापेक्षा.
हम्म, हम्म, हम्म. बर बर.
बारीक म्हैस असली तरी तिला थोडं टाकलं तरी तिथं भागतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे महत्वाचं आहे.
हं.
सगळा अनुभव हा महत्वाचा आहे
हं.
महत्वाचा आहे.
बरोबर, अनुभवच सगळं.
आणि अनुभवी माणसाचा सल्ला घेतला पाहिजे तरच धंदा यशस्वी होईल.
आणि अनुभवी माणसाचा सल्ला घेतला पाहिजे त्यांनी.
हं, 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 हं.
अन्यथा स्वतःच्या आणि जर युट्यूबवर माहिती घेऊन जर हा धंदा केला तर पूर्ण लॉसमध्ये जाणार.
बरोबर. हां.
अनुभवी माणसाचा सल्ला जर घेतला तर धंदा शंभर टक्के यशस्वी.
बरोबर. आणि जर नाही घेतलं तर खूप अवघड आहे.
नाही घेतला तर खूप अवघड आहे.
बरोबर.
हे युट्यूबवर व्हिडिओ जे येते ते एकदम फसवे, मी तर फसवेच आहे पूर्ण.
हं, हं. हं, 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 हं.
त्यात म्हणजे खरी माहिती कमी आणि खोटेच, म्हणजे असा ठिकाणी पैसा दाखवते त्यात की ह्याच्यात खूप इन्कम आहे.
हं, हं, हं.
ह्याच्यात इन्कम जेमतेम आहे, मापात आहे. स्वतः कष्ट केलं तरच पैसे शिल्लक राहतात.
काय होतं, ह्याच्या मागं इन्कम मिळत होती बरं का,
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
कोरोनाच्या अगोदरचा काळ थोडासा चांगला होता.
पण आता काय झालं, या म्हशीच्या किमती भरमसाठ वाढल्यात, हाय खाद्याच्या किमती भरमसाठ वाढल्यात
हं. बरोबर आहे. हं. हं, हं.
आणि दुधाचा बाजार आहे तेच आहेत.
बरोबर आहे.
मग तुमची जी इन्कम मिळत होती ना ती इथेच कव्हर झाली.
कव्हर झाली पूर्ण.
हं, बरोबर आहे.
नाहीतर हा धंदा आहे ना एकच नंबर.
हं, हं, हं.
शेतकऱ्याला तर जोडधंदा हा पाहिजेनच आणि शेतकऱ्यांनी हा जरूर करावाच, माझं तर म्हणणं आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं. पण पण स्वतः करायला पाहिजे,
पूर्ण स्वतः स्वतः
स्वतः केलं पाहिजे.
स्वतः केलं पाहिजे.
नाही, ज्यांनी त्यांनी आपापल्या कॅपॅ कॅपॅसिटीनुसार जर सांभाळलं तर काय अडचण नाही.
हं, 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 हं. म्हणजे जर स्वतःची कॅपॅसिटी पाचच जर असेल तर
हा धंदा हा की पाचीची तर तेच पाच
हा
पाचच सांभाळणे.
पाच सांभाळ.
पाचच सांभाळायचे आपल्या शेतीला खत होतं,
बरोबर आहे. हं, हं.
दोन्ही गोष्टी होतात ना, खत पण होतं.
दोन्ही गोष्टी होत्यात,
हं, हं.
खत सेंद्रिय खताचा शेतीला खूप मोठा इफेक्ट आहे. जवळजवळ आज आमचे पाच सात एकर घरचं क्षेत्र आहे, त्यात ऐंशी नव्वद आवरेज निघतो ऊसाचं.
बरोबर.
हो, आत्ताचा म्हणजे आपल्या इथं जवळजवळ चार पाच गोटे असेच बंद पडलेले, हे म्हणजे फक्त दुसऱ्याचं बघून केल्यानंतर केल्यामुळं कुठलाच अनुभव नाही.
बरोबर.
अनुभव नसता, अनुभव हा धंद्यात एकदम शंभर टक्के गरजेचा आहे, तरच धंदा यशस्वी.
बरोबर. चे बोल आहेत.
हो,
आणि खरंच शेतकरी मित्रांनो, आपल्याला अनुभव असणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला जर अनुभव नसेल तर आपण अनुभवी व्यक्तींकडून अनुभव घेणं
सल्ला घेणं सल्ला घेणं गरजेचं.
घेणं एकदम महत्वाचं.
हे खूप महत्वाचं आहे. नाही तर आपण काय करतो, आता कित्येक तरी असे शेतकरी आहेत की अगदी दागिनं घाण ठेवून किंवा दागिनं विकून किंवा अशा कर्ज काढून कर्ज काढून म्हशी घेतात आणि अनुभव नसल्याने तो व्यवसाय डब्यात जातो.
गोटे डब्याचं
तर असं न करण्यापेक्षा मित्रांनो, असं करण्यापेक्षा आपण अनुभव घेणं हे खरंच खूप काळाची गरज आहे.
आता माझ्याकडे आता शिर्डी बी चाळीस पन्नास आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एका धंदे थांबले नाही, जोडधंदे जोडधंद्याला जोड. समजा ह्याच्यात जर इन्कम नाही, ह्यांचा बाखड काळा आला तर ह्याला सांभाळणं पण मुश्किल होतं मशीनला, एवढं
बरोबर.
भाकड कधी ओपीत नाही मी,
सोपं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
बाखड काळा आल्यानंतर दुसरा धंदा आपल्याला तारून धरतो,
माझ्या गोठ्याहून आहे ना भाकड
हम्म.
शेतीतून इन्कम किंवा हे.
ओपीत नाही मी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हैस ज्या वेळेस ती म्हैस बाद होईन तेव्हा बाहेर निघते माझी.
हम्म. बरं, बरं, बरं.
बरोबर. आता ह्याचा जे भाकड काळ आहे, आता ह्या मशीनचा जे भाकड काळ असतो त्या काळात कसं काय, म्हणजे त्या काळात तर खूप अवघड गोष्टी राहणार, मग त्या काळात कसं आपलं कसं
हा हा
मग हे काय हे
करता?
मग हे काय असं आपल्याला जोडधंदा म्हणजे काय आता हे भाकर का म्हणजे सगळ्या म्हशी काय आज संगच नाही होत.
जोडधंदा आपल्याला हे करतात ना सगळ्या नसतात ना बाकी.
हम्म, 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 हम्म.
आता दर महिन्याला आहे ना माझ्या गोट्यात जवळजवळ तीन
हम्म.
हा
चार तीन दोन दर महिन्याला येतात माझ्या म्हशी.
म्हशी त्यामुळे मेंटेन राहतं,
बरं, म्हणजे तुम्ही ती सायकल तयार केलंय,
सायकल तयार केलेली.
सायकल तयार कर
सायकल तयार केली.
हा का आता ती गाय येईल मगाशी सकाळी, आता परत जवळजवळ पाच सहा म्हशी येते ह्या मागच्या महिन्यात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे सायकल लावतानीच त्या सायकल प्रमाणेच लावतात.
बरोबर आहे. बरं, कारण का आता कित्येक लोक अशी म्हणतात, म्हणजे मी पण आता बऱ्याचदा अनुभव घेतलेला आहे की म्हैस पालन परवडतं, पण तिचं जे भाकड काळ आहे ही भाकड काळ जास्त असतो त्यामुळे परवडत नाही.
जास्त कसं काय असतं तेव्हा सहा महिने तर दूध देते म्हैस कसली.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते मेंटेन असतं ना, ते त्यांचा खोराक जर लेवल तुम्ही जर व्यवस्थित ठेवलं तर म्हैस बाकड काळात दूध देते.
तुम्ही मला सांगा पाच महिन्याची चार महिन्याची तोपर्यंत तर चांगलंच दूध देते म्हैस.
हम्म, हम्म, हम्म.
ती दोन महिने थोडं थोडं देते तर दोन महिन्यात तिची खाजगी तर बागती.
बरोबर आहे.
हा तिची खाजगी बागल्यावर मग ती म्हैस राहिले चार महिने तिचं मोरं.
हम्म, हम्म.
मग चार महिन्यात त्या म्हशीचं मग तुम्ही बघता समजा सत्तरला वपली, ऐंशीला वपली, नव्वदला वपली, ही तर म्हैस घ्यायची दीड लाखाची, पावणे दोन लाखाची. मग त्याच्यापेक्षा जर दहा म्हशी सांभाळल्या तर तुमची एक म्हैस खायला जाऊन द्या ना.
बरोबर आहे.
पण त्या दहा म्हशी गेल्या की तुमच्या दारात नाही ना सावकार.
बरोबर आहे. म्हणजे एक सायकल जर बनवली
सायकल सायकल बनवली तर
हा
तर तर हा व्यवसाय शंभर टक्केच
धंदा
आता मी एवढ्या जवळजवळ चार दोन वर्षात मध्ये एक गाडी आणली जाऊन हरियाणावरून, त्याच्या मागे एक गुजरातची आणली होती.
फायदेशीर आहे. हम्म.
मी म्हशी जर समजा बाद झाल्या ना आपल्या गोठ्यातल्या चार दोन म्हशी निघल्या तर एक गाडी आणून टाकायची,
हम्म, हम्म. बरोबर.
तर नाही, नाही तर अन्यथा पारड्या तयार आपल्या गोठ्यात पारड्या चांगल्या क्वालिटीच्या तयार करतात,
नाही तर म्हैस आणायची नाही. आता पारड्या जवळजवळ माझ्याकडे पंचवीस तीस पारडी आहे सगळी.
बरं बरं पारड्याच तयार करायचं.
हा गाय जवळजवळ वीस वीस पंचवीस गाय आहे,
पारड्याच तयार करतात.
हम्म, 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 हम्म.
कालवडी आहे सात आठ दहा.
बरोबर आहे. तुम
जवळजवळ माझ्याकडे आत्ताच सध्या सगळं जित्राब ऐंशी नव्वद जित्राब आहे सगळं धरून
बरोबर, सगळं धरून. हां हां बरोबर.
आज
म्हणजे त्याला पण जोडधंदा तुम्ही केलाय,
तो
केलेलं आहे.
म्हशीला पण जोडधंदा, शेळ्या केल्या.
हा
बरोबर आहे.
मग शेतीतून इन्कम येतो समजा समजा लई जास्त बाकड काळ असतं तरी काहीच अडचण येत नाही, प्रॉब्लेम येत नाही.
आता काय ना तुम्ही सांगा, जर वीस पंचवीस पार्टी तयार झाली तर तुम्हाला पंचवीस म्हशी घ्यायला किती तयार लागते? आणि हळूहळू थेंबे थेंबे तळच असतं.
थेंबे थेंबे थेंबे.
पंचवीस म्हशी जर घ्यायच्या म्हणलं तर किती किती पैसे लागतील तुम्हाला आता,
बरोबर आहे. पन्नास लाखाच्या आसपास लागतील पैसे.
आहे का नाही? मग हे आता तुमचं जे तुम्हाला वाटतं की ह्याच्यात परवडत नाही मग पैसे जातात, अरे पण ते हळूहळू इकडे मोठं होतं ना, तुमचं
हम्म, हम्म.
भांडवल तयार होत राहतं
भांडवल भांडवल तयार झालं.
भांडवल तयार होतं ना तुम्हाला. आणि हा धंदा चांगला आहेच.
हम्म, हम्म, हम्म.
कोण जर म्हणत असेल ना की ह्याच्यात असं नाही तसं नाही, अजिबात नाही.
फक्त स्वतः कष्ट.
हम्म,
धंदा हा चांगला आहेच.
हम्म.
आणि विशेष म्हणजे कसं आहे, हे डेअरी दूध नाही टाकलं पाहिजे स्वतःच.
नाही, डेअरीवर नाही धंदा,
डेअरीवर धंदा किंवा ह्याच्यावर नाही.
हं.
तुम्ही जे दूध जे हे करता ते स्वतः. आता माझी सगळे लाईन आहे केडगावला, केडगाव जवळ असल्यामुळे सगळं अं, फिरून दूध टाकतो, हॉटेल
हं, हं.
पहिल्यापासूनच माझी लाईन आहे,
हॉटेल वगैरे.
बरं, बरं. हां, हां.
त्यामुळं हा धंदा परवडेबल आहे.
आज नाही तो
हं, हं, हं.
धंदा करायच्या अगोदर दुधाचं नियोजन केलं ना, दूध कुठे टाकायचं आपण सुरू करायच्या अगोदरच नियोजन ते ठेवायचं की बा आपलं टार्गेट की आपण पुण्याला मार्केटमध्ये जायचं किंवा हे जिथं जवळ जर तुम्ही डेअरीच्या जर दूध टाकलं तर हा धंदा परवडत नाही.
हं, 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 हं. हं, हं. बरं, स्वतःचं मार्केट तयार करा.
स्वतःचं मार्केट ज्या जो तयार करेन स्वतःचं मार्केट, त्याचा धंदा शंभर टक्के यशस्वी.
बरोबर.
आणि स्वतःचं मार्केट तयार करण्यासाठी क्वालिटी क्वालिटी महत्वाची. तुम्ही जे दूध दुधाची क्वालिटी, त्या दुधाच्या क्वालिटीसाठी जे खुराक आहे ते पण मेंटेन ठेवणं सुद्धा गरजेचं पडतं, तरच
बरोबर, दुधाची क्वालिटी. हं, हं. हं, हं, हं.
तरच क्वालिटी तयार होती ना.
क्वालिटी तयार होते.
बरं.
नाहीतर खुराकाला पैसे जास्त जाते म्हणून जर कमी चारलं तर क्वालिटी तुमची दुधाची राहत नाही, तिथं क्वालिटी डाऊन होते.
बरोबर.
आणि मार्केटमध्ये टिकायचं म्हणलं तर क्वालिटी ही पाहिजे, शंभर टक्के क्वालिटी पाहिजे, तरच मार्केटमध्ये तुम्ही यशस्वी.
डाऊन होते. बरोबर. हं.
मग आता जे डेअरी रेट आहे ते साठच्या आतमध्येच आहे ना,
हं, हं, हं.
का तर साधारण पंचावन्न साठ जे ती सत्तर ऐंशी रुपये रेट बसतो, पण तो बाखड मशीनला बसतो.
नाही, पन्नास पंचावन्न,
हं, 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 हं.
ज्या तान्या म्हशी वेलेल्या असतात त्यांना फॅट बसत नाही.
फॅट बसत नाही, बरोबर आहे.
सहा पाच सहा झिरो लई झाली, मग ते बावन्न पंचावन्न रुपयाच्या आसपास रेट पडतो, मग
त्याला काय बावन्न पंचावन्न बावन्न पंचावन्न
हं, हं, हं.
ते परवडेबल नाही ना, पूर्ण धंदा तो लॉसमध्येच जातो.
बरोबर, म्हणजे स्वतःचं जर मार्केट केलं तर हा धंदा शंभर टक्के यशस्वी आहे.
मार्केट दिलं तर धंदा शंभर टक्के यशस्वी यशस्वी.
पस्तीस वर्षापासून केडगावला माझी गिरायक आहे.
बरं.
तुम्ही एखादा गेला ना, तो म्हणला ना की मी पन्नास रुपयांनी टाकतो, मला सत्तर रुपये, तर तो पन्नास रुपयांनी टाकलं तरी नाही घेणार.
दूध घेत नाही.
बरं.
त्यांना अनुभव होईल,
म्हणजे विश्वास त्यांनी ठेवलाय.
विश्वास विश्वास म्हणजे वडील दूध टाकीत होते पहिले,
विश्वास तयार नाही, तेवढा विश्वासच केलाय मी धंद्यात. मी विश्वासच तयार केलाय. मी स्टार्टला धंद्याला गेलो, स्टार्टला पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी अठरा लिटरची घागर तीस रुपयाला देऊन आलो तुम्ही.
हं, हं. हं, हं. बरं.
तेव्हापासून धंदा करतो तीस रुपयाला.
हां, हां. हां.
मार्केटमध्ये गेलो, आता ही तुमच्यासारखे पोरं हसायला लागले, हे माझा असा अवतार पाहून तुम्ही कसा हसला,
हं, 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 हं.
तशी ही पोरं हसायची मला.
हं, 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 हं.
पण तिथे पहिल्या दिवशी तीसला दिल्यावर आपल्या पहिल्याच दिवशी माझ्या ते डोक्यात आलं की इथं काय केलं पाहिजे, बाजारात आपल्याला काय लागतं,
बरोबर आहे. हां, हां. हं, हं, हं. मार्केटमध्ये काय चालतंय?
काय केलं
मार्केटमध्ये काय चालतं. पहिल्याच दिवशी मी
हां, हां, हां.
तो काळ तरी
एकही थेंब घागरीत पाण्याचा ओतीत नस, असं दूध न्यायचो बाजारात,
हं, हं, हं. ओरिजिनल, ओरिजिनल.
पुण्याच्या पुण्याच्या मार्केटमध्ये
ओरिजिनल पुण्याच्या मार्केटला, म्हणजे बाजार भरतो तिथं भवानी पेठत, पुण्याच्या मार्केटला एकही मी असा थेंब उभती होतीत नव्हतो बादलीत, बादली खंगळून बी नाही, अशी घागर न्यायची.
हां. बरं, बरं. हां. हं, हं, हं. हं.
आणि गेल्यावर मग तिथं दूध चांगलं मिळलं
हं, हं.
तीस रुपयात पहिल्या दिवशी गेले, पण तुम्ही पळत यायचं ना.
की तुम्ही आज नेलं की उद्या तुम्ही परत यायचा, पण तुम्हाला द्यायचंच नाही ना.
हं, हं. जे फिक्स आहे त्यालाच.
नाही
नाही नाही नाही नाही फिक्स
हां.
नाही नाही, रोज नवीन गिऱ्हाईकाला द्यायचं.
नाही, रोज नवीन गिरायकाला द्यायचं.
बरं, बरं.
का तर तो आपली क्वालिटी चेक करत असतो ना.
हां, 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 हां.
मग आज तुम्ही मस्त पळत यायचा की ह्याचं दूध स्वस्त मिळतं
तुम्ही जर रोज एकाला फिक्स दिलं तर क्वालिटी कळणार नाही.
हां.
आणि चांगलं
क्वालिटी
हं.
आहे, तुम्ही उद्या पळत आला ना तुम्ही यायच्या आधीच ह्याला देऊन टाकायची. आपल्याला माहिती आहे दहा रुपये कमी मिळतात आपल्याला, ह्याला द्यायची.
हां, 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 हां. हं.
परत तिसऱ्याला दुसऱ्या दिवशी तिसऱ्याला द्यायची. अशी एक महिना दोन महिने मी साखळी तयार केली.
साखळी तयार केली,
हं, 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 हं.
साखळी तयार केल्यावर कुणालाही जुन्या दूधवाल्यांना विचारा, मी पुण्यावाल्याच्या पेक्षा दहा रुपयांनी जास्त वापायचो
दहा रुपये फास्ट विकायला का तर क्वालिटी सगळ्यांना दाखवली की माझ्याकडे क्वालिटीची.
बरोबर, बरोबर. बरोबर आहे.
एका गिरायकाला दिलंय ना, एका गिरायकाला दाखवलं तो काय करतो, त्यालाच फक्त माहिती तुमची क्वालिटी.
आणि मी क्वालिटीच द्यायचो. मी आतापर्यंत कुठला धंदा केला ना, फशीव धंदाच नाही केलेला.
हं. हं, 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 हं.
एकही माणसाने सांगावं की ह्या माणसाने मला इथं फसवलं, फशीव धंदाच केला नाही मी.
हं, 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 हं. बरोबर. आणि सगळ्यांना तुम्ही तुमची क्वालिटी दाखवली दुधाची.
क्वालिटी दाखवली दाखवली
क्वालिटी नाही. एकदा तर असं झालं, दोघं जण आली, महाशिवरात्र होती आणि ती गागर तो म्हणायचा मला पाहिजे आणि तो म्हणायचा मला पाहिजे.
हं, हं, हं.
निलाव निलाव पद्धतीने काय करतात
मग ती तुमच्या दोघाचीच भांडणं लागली. आम्ही असं पायरी लवकर जायचो ना तिथं, मग आम्ही असं दोघं जण पायरी बसलेलो होतो, त्यांची दोघाची वडावडी, मग त्यांचं वा पार भांडणं आली.
हं.
मग मी उठलो, म्हणलं दोघं बी खाली ठेवा गागर, तर निलाव बोला म्हणलं
हं. हं, हं, हं.
जगी येईन ती.
हं, हं.
त्या टायमाला पावणे दोनशे रुपयाला गागर, तेव्हा जायचे साठ रुपयाला सत्तर रुपयाला, पावणे दोनशे रुपयाला गागर ओपली
बरं, बरं. मग का तर क्वालिटीमुळं.
क्वालिटी
क्वालिटीमुळं.
का तर क्वालिटीमुळं. बरोबर. आणि तुम्ही मार्केट असं तयार केलं की क्वालिटी प्रत्येकाला दाखवली.
प्रत्येकाला दाखवली. त्यांनी काय केलं, मार्केटमध्ये गेल्या गेल्या आपली क्वालिटी ती एकाला न जाता, का तर एकाला दिली त्यालाच माहिती तुमच्याकडे क्वालिटी.
हं. हं.
तुम त्यांनी काय केलं, मार्केटमध्ये बसवायसाठी वेगवेगळ्या रोज एक नवीन गिरायकाला दूध द्यायचे.
बरोबर.
ह्याच्यामुळे काय झालं, यांनी एक महिनाभर एकदम क्वालिटी म्हणजे सगळ्यांना आपली क्वालिटी दुधाची दाखवली की माझ्याकडे क्वालिटीचंच दूध आहे.
हं, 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 हं.
मग ह्याच्यामुळे ते जे गिरायक जम बसला ह्यांचा, म्हणजे हे जवळजवळ सगळ्यांना क्वालिटी दाखवल्यामुळे ऑटोमॅटिकच नंतर मग ह्याला अडचणच नाही आली.
हं, हं, हं. बरोबर आहे.
मार्केट यांनी स्वतःचं मार्केट क्वालिटीनेच बसवलं.
बरोबर आहे. आणि ते मार्केट आणखीन तुम्ही चालवताय.
हा, तेच मार्केट आम्ही मेंटेन केलं.
बरोबर.
आता मी जवळजवळ दोन हजार नऊ पासून ह्या क्षेत्रात आहे. म्हणजे मोठा भाऊ टाकीत होतो, आजारी पडला थोड्या वेळ, ते त्याच्यानंतर मी चालू झालो. ते मार्केट आम्ही म्हणजे हेच केलं नाही, जे मार्केट ह्यांनी बसवलं ते मार्केट आज पण चालूच आहे पुढं.
हं. बरोबर. आणि किती वर्षापूर्वीचे तुमचे ग्राहक आहेत मग?
आता व ज्या वेळेस वडील टाकले जवळजवळ चाळीस चाळीस पस्तीस चाळीस वर्षाचे गिरायक आहे आणि तेच गिरायक आता पण आहे. म्हणजे त्या गिरायकाचा आपला संबंध असं की घरगुती, फक्त शब्दावर म्हणजे अशी किंमत किंवा हे विषय नाही, व्यवहार इतके क्लिअर असतात की लिमिटच नाही.
बरं, बरं, बरं. हां. हां, हां. बरोबर. हां, हां. बरोबर आहे.
आणि
का आता तुमच्या क्वालिटीमुळे तुम्ही मेंटेन राहता,
बरोबर. क्वाल मार्केटमध्ये टिकायचं असेल तर क्वालिटी देणं गरजेचं आहे.
मग क्वालिटी क्वालिटी आणि आपली क्वालिटी सगळ्यांना कळली पाहिजे, एका गिरायकाला कळून उपयोग नाही.
आपल्याला ह्या क्षेत्रात कुठं दोन
बरोबर.
आपली जी क्वालिटी आहे ना ते सगळ्यांना कळाली पाहिजे की खरोखर हे क्वालिटीची.
रुपये कुणी बुडावलं पण नाही.
हां, हां.
तो आपण काय करतो, मार्केट गेलं एक गिरायक घेते ती रोज घेते, त्याला न देता की सगळीकडे थोडं थोडं बाबा की आपली क्वालिटी, त्यामुळं ऑटोमॅटिकच आपल्या क्वालिटीचा प्रचार होतो.
हं. हम्म, हम्म, हम्म.
असा एका गिरायकावर राहिलं तर प्रचार होत नाही.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण सविस्तर बघितली की सविस्तर माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून भेटलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटेल मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय जवान, जय किसान, धन्यवाद.